मी इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी उभा आहे. मी गेले पंधरा दिवस या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरतोय. मी अनेक खेडेगावांमध्ये जाऊन फिरतोय. मी केवळ मतदार शोधत नाही, तर मतदारांच्या समस्या शोधतो आणि माझ्या आदिवासी पाड्यांवरती खरं स्वातंत्र्य मिळालं का याचा मी अभ्यास करतोय. म्हणजे याला प्रचार म्हणता येणार तर अभ्यास करणं म्हणावं लागेल. आणि आजही मला असा प्रश्न पडला की खरं विकास कोणाचा झाला या वीस वर्षामध्ये आणि एकीकडे आदिवासीचा मतदारसंघ का केला गेला? की भारतीय संविधानामध्ये सांगितलं गेलं की ज्या भागाचा विकास करायचा असेल तर त्या त्या भागाचे लोक आमदार झाले पाहिजे, सभागृहात गेले पाहिजे, जेणेकरून त्या समाजाचा विकास होईल. मात्र मी ज्या गावावर जातो, माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत की आजही त्या वाड्याला रस्ता नाही, पाणी नाही, लाईट नाही, अंगणवाडी नाही. मग अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये नक्की या शासनाने किंवा या पुढाऱ्याने, या लोकप्रतिनिधींनी नक्की कोणाचा विकास केला? आजही माजी विद्यमान सर्व आमदारांनी नक्की विकास कोणाचा केला आहे याचा जाब विचारण्यासाठी मी मतदारसंघांना मतदारांना आव्हान करतो. आणि येत्या वीस तारखेला माझ्यासारख्या एका संघर्ष योद्ध्याला किंवा माझ्यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तीला विधानसभेत पाठवा आणि यांनी जे काय केलेलं आहे, यांनी ज्यांचं जी जबाबदारी होती पार पाडली नाही, ते पाडण्याचं काम मी प्रामाणिकपणे करणार आहे. माझ्याकडे आता मी आपल्या माध्यमातून दाखवतोय, माझ्याकडे व्हिडिओ आहेत की आजही आजही माझ्या आदिवासी बांधवांना या अशा जंगलातनं जाऊन राहावं लागतं, जिथे अनेक जंगली प्राणी असतात, त्यांचा जीव धोक्यात घालून ते राहतात. मग नक्की विकास झालाच कोणाचा? हे जे प्रचार करतात ते एसीच्या गाडीमध्ये बसून प्रचार करतात. एसीच्या गाडीमध्ये प्रचार करणाऱ्या उमेदवारांना माझ्या आदिवासी पाड्यांवरच्या उन्हाचे चटके काय काय समजणार, त्यांच्या अन्यायाचे चटके, त्यांच्या गरिबीचे चटके त्यांना काय समजणार, हा माझा त्यांना सवाल आहे. आजही इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये हजारो मुलं, हजारो आदिवासी आजही त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित आहेत. शेकडो मुलांची माझ्याकडे यादी आहे आता की कुपोषित आहेत, आदिवासी मुलं कुपोषित आहेत. कुठल्याही प्रकारचा या आतापर्यंत झालेल्या आमदार वीस वर्षामध्ये त्या सर्व आमदारांनी स्वतःच्या तंबड्या भरण्याचं काम केलंय, मात्र आदिवासी पाड्यांचा कुठेही विकास केलेला नाही. तो जर विकास झाला असता तर आज माझा आदिवासी सन्मानाने जगला असता. माझी एक अपेक्षा आहे आणि मी जे स्वप्न घेऊन फिरतोय की या यांच्या डोळ्यातल्या अश्रू पुसण्याचं काम मला करायचं आहे येत्या काळामध्ये, यासाठी मी निवडणूक लढवत आहे आणि नक्कीच मला लोकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. मी कुठल्याही पक्षाची उमेदवारी घेतली नाही, त्याचं कारण सांगतो की बाबासाहेबांनी सांगितले भाकर नाही तरी चालेल पण स्वाभिमान गहाण ठेवू नका. आणि मी पक्षापुढे पक्षात जाऊन बांधलो नाही, मी पक्षापुढे माझा स्वाभिमान गहाण ठेवला नाही, म्हणून मी अपक्ष उमेदवारी करतो.